NTV news मराठीच्या 22व्या वर्धापन दिनानिमित्त दावलवाडी ग्रामपंचायतीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. दावलवाडी ग्रामपंचायत ही सन 2000-2005 मध्ये संत गाडगेबाबा स्वच्छता पुरस्कार जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम बहुमान मिळणाऱ्या ग्रामपंचायतमधील एक आहे. अनेक सामाजिक उपक्रम ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावाच्या विकासाच्या माध्यमातून गावाचा कायापालट झाला असून अनेक योजना गावामध्ये अंमलात आणून ग्रामस्थांच्या सहकार्यानं विकासाला चालना देण्यासाठी गावामध्ये ग्रामपंचायतसह सरपंचपासून तर कर्मचाऱ्यापर्यंत तत्पर आहेत. एकच ध्यास, गावाचा विकास, नव्या युगाचे नवीन कहाणी, दावलवाडी ग्रामपंचायतीची नवीन जोडणी हे मंत्रमूल्य येणाऱ्या काळामध्ये नवचैतन्य, नवीन भरारी घेईल.
मी साईनाथ छगनराव जाधव, ग्रामपंचायत सदस्य, दावलवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. NTV news यांना 22व्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सुभाष बाबूराव जगताप, राहणार दावलवाडी, ग्रामपंचायत सदस्य तथा माजी उपसरपंच दावलवाडी. NTV news Marathi या चॅनलचा 22वा वर्धापन दिवस आहे आणि या 22व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं दावलवाडी ग्रामपंचायत तसं गावकऱ्याच्या वतीनं या चॅनलला खूप खूप अशा मनापासून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. NTV news Marathi हे चॅनल शेतकरी, कष्टकरी, सामान्य जनतेसाठी सतत अग्रेसर राहून समाजासाठी, समाजहितासाठी काम करत आलेलं आहे आणि या 22 वर्षामध्ये सतत पुढाकार घेऊन हे समाजसेवेचं काम या चॅनलनं हाती घेतलं. हे कायम अविरत असंच पुढं चालू राहावं अशा पद्धतीनं या चॅनलचं काम चालू राहून या चॅनलची भरभराटी हो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा या चॅनलला देतो. धन्यवाद.
मी गणेश जगताप, उपसरपंच, दावलवाडी ग्रामपंचायत, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. NTV न्यूजच्या 22व्या वर्धापना दिनानिमित्त आमच्या दावलवाडी ग्रामपंचायतच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा. NTV news गेल्या अनेक वर्षापासून गोरगरीब, कष्टकरी शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करते, सर्वांना न्याय देण्याचं काम करते. या NTV न्यूजच्या माध्यमातून यापुढेही सर्व गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम NTV न्यूजच्या माध्यमातून आणखीन मोठ्या स्तरावर घडो हीच त्यांना 22व्या वर्धापन दिनानिमित्त सदिच्छा शुभेच्छा देतो. धन्यवाद.